Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Raja Ram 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 Raja Ram Ram Ram
Raja Ram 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 Sita Ram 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 Sita Ram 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 Sita Ram Ram Ram.
Raja Ram Ram Raja Ram Ram Raja Ram Ram Sita Ram Ram Raja
Ram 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 Sita Ram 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 Sita Ram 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 Raja Ram Ram Raja Ram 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 Sita Ram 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 Sita Ram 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 Sita Ram Ram Raja Ram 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 Sita Ram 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 Sita Ram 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 Sita Ram Raja Ram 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 Sita Ram Ram Sita Ram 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 Sita Ram Ram
Sita Ram.
Pundalik वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरनाथ भगवान सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज
की जय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. समचरण सरोजं सांद्रनीलाभदाभं जगर्णिहित पाणी मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदैधवलास्यं विठ्ठलं चिंतयामी. जयांची केल्या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेचे बंधू श्री चरण ते सद्गुरूचे नमस्करणे. आता चालू असलेला श्री अहिल्याबाई होळकर वारकरी भवन अखंड हरिनाम सप्ताहांतर्गत चालू असलेली आपली ही ज्ञानेश्वरी भावकथा आजच्या या तिसऱ्या दिवसाची सेवा या ठिकाणी संपन्न होते. विज्ञान म्हणजे काय? विज्ञान म्हणजे अगदी व्यावहारिक भाषेत जर आपण सांगायचं ठरलं तर पूर्वीच्या काळामध्ये पायी चालत होते लोक. मग पायी चालता चालता मनामध्ये कल्पना आली, दोन चाकांपासून एक सायकल तयार केली. आणि मग सायकलची पायंडल मारलं तर सायकल पायी चालणाऱ्यापेक्षा अधिक गतीनं चालू लागली. थोडं विज्ञान आणखी प्रगत झालं. काय प्रगत झालं? त्याच सायकलला मोटर बसवली. मोटर कशावर चालेल म्हणून पेट्रोलचं इंजिन तयार केलं आणि मग ती मोटरसायकल तयार झाली. आणखी विज्ञान प्रगत झालं, चार चाकाची गाडी तयार झाली. आणखी विज्ञान प्रगत झालं, हेलिकॉप्टर तयार झालं. आणखी विज्ञान प्रगत झालं, विमान तयार झालं. आणखीही विज्ञान प्रगत झालं. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जी साधनं होती त्या साधनांमध्ये बदल करणं त्याला विज्ञान म्हणतात. विज्ञान म्हणजे काय? पण भगवान परमात्मा सांगतायत, अर्जुना, अध्यात्माच्या पुढे अजूनही विज्ञान गेलं नाही. किती विज्ञान प्रगत झालं आता सांगा बरं. एवढं विज्ञान प्रगत झालं, हृदयाचं ऑपरेशन केलं जातं, डोक्याचं ऑपरेशन केलं जातं, डोक्यामध्ये काय काय सगळं दिसतं आपल्याला टीव्ही मध्ये. हृदयामध्ये काय अडचण आली ती पण टीव्ही मध्ये दिसते, त्या दवाखान्यातल्या स्क्रीनवर दिसते. एवढं विज्ञान प्रगत झालं, शरीराचा सर्व पार्ट रिपेअर होतो. पण विज्ञानाला अजून एक गोष्ट जमली नाही. कोणती? अजून आत्म्याचा शोध त्यांनी लावला नाही. आत्मा दिसला का त्यांना कधी? आत्मा दिसतच नाही ना. गीतेमध्ये श्लोक आहे, नैनन छिंदंती शस्त्राणी नैनन दहती पावका. अरे तो दिसत नाही, दिसण्याचा विषयच नाही, तो कापल्या जात नाही, तो जाळल्या. बऱ्याच ठिकाणी आम्ही अंत्यविधीला जातो ना, भाषण करत असताना बरं का सुनीता, इथून पुढे लक्षात ठेवायचं, भाषण करत असताना मृत आत्म्यास शांती लाभो. आत्मा कधी मरतो का? मरत काय? देह मरतो का आत्मा मरतो? मृत आत्म्यास शांती लाभो, मृत आत्म्यास गती जावो, मृत आत्म्याला भगवान परमात्म्याच्या स्वरूपात. अरे आत्मा कधी मरतच नाही ना. विज्ञान एवढं प्रगत झालं, परंतु त्या शास्त्रज्ञांना अजून आत्मा कधी दिसला नाही. एक 10 वर्षापूर्वी अमेरिकेमधल्या वैज्ञानिकांनी शोध लावायचा ठरवला का आत्मा शरीरातून जातो कसा. काय शोध लावला मग त्यांनी? तो माणूस मरणारा होता ना पेशंट, त्याच्या घरच्यांची परवानगी घेतली का याच्यावरती आम्हाला शोध करायचा आहे. आता 1-2 तासामध्ये तो मरणारच आहेत ना, असाही मरणार तसाही मरणार, आमचा शोध तरी लागेल. म्हणून काय केलं त्यांनी, एका बंद काचेच्या पेटीमध्ये त्या पेशंटला टाकलं. आता 1 तासामध्ये त्याचा मृत्यू होणार. ती पेटी एवढी बंद होती ना काचेची, एवढी बंद पेटी होती का आतली हवा मध्ये जात नव्हती, मधली हवा बाहेर येत नव्हती. अशा त्या पेशंटला त्या बंद काचेच्या पेटीमध्ये ठेवलं आणि त्याचा वेळ आणि त्याचा मृत्यू झाला. त्या शास्त्रज्ञांना आत्मा दिसला नाही, पण त्या काचेला तडा गेला. फक्त त्या देहातली शक्ती निघून गेली, दिसत नाही. म्हणजे एकंदरीत विचार केला, विज्ञान कितीही प्रगत झालं पण अध्यात्माच्या पुढे जाऊ शकत नाही. नवे नवे जिथं विज्ञान संपत तिथं अध्यात्म सुरू होत. आता जास्त बारकावे सांगायला आपल्याला आता भरपूर वेळ झालाय, पण मृत्यूनंतर या देहातून जीवात्मा जातो, पण कुठून जातो माहितीये का तुम्हाला? तुम्हाला अजून माहित नाही का? या शरीरामध्ये, या शरीराला 9 दरवाजे. किती? काल परवा मला वाटतं मी सांगितलं, नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन, गीतेमध्ये श्लोक आहे. नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन. किती दरवाजे आहेत? 9 छिद्र आहेत. नाकपुड्या, डोळे, तोंड, कान, नाक, बाकीचं काय असेल ते. आणि मग वर्णन असं केलं शास्त्रज्ञांनी का मृत्यू झाल्यानंतर या कुठल्या तरी एका छिद्रामधून तो जीवात्मा निघून जातो. समजा मृत्यूनंतर जीवात्मा जर त्या मृतदेहाच्या डोळ्यामधून गेला तर त्याचे डोळे उघडे राहतात. मृत्यूनंतर जीवात्मा जर तोंडातून गेला ना, तोंड उघडे राहतं. कानातून गेला तर कान वाकडा होतो, नाकातून गेला तर नाक वाकडा होतं. अनेक अनेक गोष्टी. मग त्या जीवाला जाण्याला ही 9 साधनं आहेत देहाच्या बाहेर. या 9 द्वारामधून तो जीवात्मा जातो. तुम्ही कधी विचार केला का आतापर्यंत? आतापर्यंत राहिला कसा? हे छिद्र आता आपले ओपन आहेत, डोळे उघडे आहेत, कान उघडे आहेत, तोंड उघडे आहेत, तरी सुद्धा हा जीवात्मा अजून गेला का नाही? मला वाटतं मग काल परवा मी कीर्तनामध्ये सांगितलं का कथेमध्ये सांगितलं आठवत नाही, पण आता आपण जिवंत आहे हे नवल का मेल्यावर नवल? तुमचं काय मत आहे? बरोबर आहे का नाही? मेल्यावर नवल काय म्हणायचं? मेल्या, आता मी त्या ज्ञानेश्वरी भावकामध्ये दृष्टांत सांगितला. एक मडकं दिलं, मडकं घट, त्याला 9 छिद्र पाडले, सांगितलं जा नदीवरून ते मडकं भरून आण. आणि मग तो गेला नदीवरती तुडून ते मडकं भरलं आणि वारकरी भुवनपर्यंत जसल्या तसं नाही. का बरं आलं नाही ते? कारण त्याला होल होते. किती? 9 होल होते. मग वारकरी भुवनपर्यंत ते मडकं भरून आलं. मग आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, ते भरून आलं तर नवल का गळून गेलं तर नवल?
मग हे नऊ छिद्राचं मडकं, याच्यामध्ये पाणी रूपी जीवात्मा राहतो. मग तो आतापर्यंत राहिला हे नवल का गेला तर नवल? माणसं गेल्यावर नवल मानतात. कालच भेट झाली, अहो, कालच दवाखान्यातून भेटून आलो, मागच्या हप्त्यामध्ये चौकामध्ये भेट झाली आणि आज कस काय गेला? माणसं नवल व्यक्त करतात. नवल याच्यामध्ये आहेत का आज आपलं 70 वय चालू आहे, आज आपलं 60 वय चालू आहे, आज आपलं 80 वय चालू आहे, तरी सुद्धा हा जीवात्मा राहिला कसा? त्याची कृपा आहे. हे त्याला आपण धन्यवाद दिले पाहिजे. उर्वरित जीवन त्याच्या नावाने समर्पित केलं पाहिजे, कारण हे सगळं त्याचं आहे. कोणाचं आहे? आपण म्हणतो आईबापाचं आहे. आईबापाचं आहे, पण आईबापाचा फक्त देह आहे. काय आहे? देह. आई वडील हे देह निर्मितीला कारणीभूत आहेत, जीवन निर्मितीला नाही. आणि माझ्या पदरचं नाही बरं का, प्रमाण देतो, पुरावा देतो. तुकाराम महाराजांचा पुरावा घ्या. तुकाराम महाराज म्हणतात, ऐका, जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण गायन गुण तयाचे.